श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक 10, 38 नंबर. शिवाजी व त्यांच्या सेवकास उपदेश. दुसऱ्या दिवशी सकाळी समर्थ श्री रामरायाच्या मंदिरात आले. स्नान संध्यादी कर्मे झाल्यावर त्यांनी श्री रामरायाची पूजा केली व श्री रामरायाला नैवेद्य दाखवला. नंतर शिवाजी समवेत समर्थांनी भोजन केले. भोजन चालू असताना समर्थ अक्कांना म्हणाले, अक्का, आपण गिरीकंदरात वास्तव्य करणारे आहोत. आपल्याला चटणी भाकरी चालते, पण आज आपल्याकडे शिवाजीराजे पाहुणे आले असताना काहीतरी मेजवानीचा बेत ठेवावयास हवा होता. हे ऐकताच शिवाजीराजांचे डोळे भरून आले. ते म्हणाले, महाराज, मी राजा असलो तरी तुमच्या घरी दासानुदास असताना माझ्यासाठी मेजवानी हवी असे म्हणून मला का लाजवीत आहात? यावर समर्थांनी हसून आणखी काही विनोद भाषणे बोलून जिकडे तिकडे आनंद केला व या आनंदात सर्वांची भोजने झाली. महाराजांचे सैन्य आले होते. ज्याच्या त्याच्या जातीप्रमाणे पंक्ती बसवून त्यांचीही भोजने झाली. सहभोजनच खरे. सर्वांची भोजने झाली. रामरायाच्या मंदिरात कुणालाही मज्जाव नव्हता. सर्वजण आपापल्या आसनावर बसले. श्री समर्थांनी शिवरायाला आपले चरित्र सांगण्याची विनंती केली. शिवरायांनी ती आज्ञा शिरसावंद्य मानून बालपणापासून आपले सर्व वृत्त सांगितले. समर्थ म्हणाले, राजा, तू हाती घेतलेले कार्य निर्विघ्नपणे पार पडेल यात मुळीच संदेह नाही, कारण आम्ही पंचवटीस असताना आम्हाला तसाच आदेश झाला आहे. शिवाय तुझ्या हाताखाली प्राणपणाला लावून काम करणारी माणसे आहेत, त्यांचे सहाय्य घेऊन राज्यकारभार करीत जा. हे ऐकताच बाळाजी आवजी व आबाजी सोनदेव पुढे आले व त्यांनी समर्थांना विनंती केली, महाराज, ज्याप्रमाणे आपण शिवरायांना राजधर्म आणि क्षात्रधर्माबद्दल उपदेश केला त्याप्रमाणे आम्हा पामरांना सेवक धर्म समजावून सांगा. हे ऐकताच समर्थांनी त्यांना सेवक धर्म समजावून सांगितला. या सेवक धर्माच्या उपदेशाबद्दल एवढेच सांगता येईल की समर्थांची पांचभौतिक काया गेली, शिवरायही गेले, असे असले तरी समर्थांचा उपदेश त्रिकाला बाधित आहे. सेवक धर्माचे दोन समास समर्थांनी सांगितले आणि त्या उपदेशाचे साद महाराष्ट्रात उठले. नंतर शिवरायांनी समर्थांना नमस्कार केला व म्हणाले, महाराज, आजपर्यंत सेवेत अंतर पडले असे पुढे होणार नाही, पण यदा कदाचित मुलुखगिरीवर गेल्यामुळे सेवा अंतरली तर समर्थांनी क्षमा करावी. समर्थांनी मंदहास्य केले व महाराष्ट्र धर्म वाढवण्याची आज्ञा केली. नंतर सभा विसर्जन पावली. चौथ्या दिवशी भोजनोत्तर शिवरायांनी समर्थांना विनंती केली, महाराज, लहान मूल जसे सारखे आईकडे धावते त्याप्रमाणे मला रोज तुमच्याकडे यावे असे वाटते व उपदेश ऐकावा असे वाटते, तेव्हा मी रोज आपल्या दर्शनासाठी येईन. समर्थ म्हणाले, राजा, आम्ही भटकणारे लोक आहोत. दररोज आमची गाठ पडेलच असे नाही. तेव्हा असा नियम न करता आम्ही जे तीर्थ दिले आहे त्यात गंध उगाळून त्याची गोळी आपल्या ताईतात सदैव बाळगावी आणि त्या ताईताची नित्य पूजा करावी व तीर्थ घ्यावे. हे ऐकून शिवराय किंचित हिरमुसले, परंतु कल्याणस्वामी म्हणाले, राजे, आपण समर्थ वचनांवर दृढ श्रद्धा ठेवून ताईताचे पूजन केले तर ती पूजा प्रत्यक्ष समर्थांना पोचल्याखेरीज राहणार नाही. हे ऐकून शिवरायांनी समर्थांना साष्टांग नमस्कार घातला. एक मुहूर्त ते धरणीवर पडून राहिले. शेवटी समर्थांनी त्यांना उठवले व हृदयाशी घट्ट धरले. निरोप दिल्यावर शिवाजी महाराजांनी समर्थांना 3 प्रदक्षिणा घातल्या आणि ते प्रतापगडावर आले. मातुश्री वाट पाहतच होत्या. त्यांना शिवरायांनी समर्थांचे तीर्थ व प्रसाद दिला. प्रसादाचा रुमाल मातुश्रींनी सोडला. तो त्यात एक नारळ, खडे, माती, लीद ह्या वस्तू पाहिल्या. त्यांनी शिवाजीस असला कसला रे प्रसाद समर्थांनी दिला असे विचारले. तेव्हा शिवाजी राजे म्हणाले, आई, श्रीफळ माझ्या कल्याणासाठी, माती म्हणजे पृथ्वी प्राप्त होईल, खडे म्हणजे किल्ले प्राप्त होतील व लीद म्हणजे अश्वदल समृद्ध होईल असा त्यातला संकेत आहे. हे ऐकून मातोश्रीस आनंद झाला. पुढे शिवरायांनी समर्थ भेटीची हकीकत मातोश्रींना सांगितली आणि आपल्यास आत्मसुख कसे प्राप्त झाले ते सांगताना त्यांचे मन भरून आले. पुढे आहे कल्याणाचे सामर्थ्य. समर्थांच्या चरित्रात कल्याणाचे नाव एकनिष्ठतेबद्दल प्रसिद्ध आहे, परंतु त्यांचे ब्रह्मचर्य, त्यांचे शारीरिक बल यासंबंधी विशेष माहिती प्राप्त करून घेणे जरूर आहे. कल्याण किती सामर्थ्यवान होते याची साक्ष सज्जनगडावरचे हंडे देतील. याखेरीज त्यांच्या चरित्रातील एक अद्वितीय प्रसंग असा. रामनवमीच्या उत्सवामध्ये चाफळास स्त्रींची मिरवणूक हत्तीवरून निघत असे. दरवर्षी हत्तीवर अलंकार चढवले जात आणि अंबारी चढवून त्यातून ही मिरवणूक निघे. एका वर्षी भर मिरवणुकीमध्ये हत्ती उन्मत्त झाला. ची ची असा शब्द करीत तो मिरवणुकीत घुसला. सर्व लोक सैरावैरा पळू लागले. माहुताने अंकुश चालवायचा प्रयत्न केला, पण हत्ती बधेना. शेवटी मिरवणुकीमध्ये कल्याणस्वामी होते. त्यांना समर्थांनी हाक मारली आणि म्हणाले, कल्याणा, बघतोस काय, हत्तीला ताळ्यावर आण. एवढे ऐकले मात्र कल्याण हत्तीसमोर उभे ठाकले. दंड थोपटले आणि हत्तीचे आव्हान स्वीकारून मारीन किंवा मरेन अशा विश्वासाने त्यांनी हत्तीवर चाल केली. हत्ती भयंकर चवताळलेला होता. मनात आले तर वाटेल तो वृक्ष समूळ उपटून टाकायचे सामर्थ्य ज्याच्या अंगी आहे त्या हत्तीने कल्याणावर चाल केली. आता त्या कल्याणाचे काय होणार असे म्हणत सर्व मंडळी तटस्थ राहिली. कल्याण आणि हत्ती समोरासमोर आले. कल्याणाला सोंडेचा विळखा घालावा आणि अंतराळात भिरकावून द्यावे अशा विचाराने हत्तीने विळखा घालण्यासाठी सोंडेचा आकडा केला. परंतु त्यामध्ये कल्याणाची कमर न सापडता डावा हात सापडला. कल्याणाने विळखा तसाच ठेवून हत्तीच्या दाताला हात घातला आणि हत्तीचा दात समूळ उपटून हत्तीला भग्नदंत करून टाकले. हत्तीचा दात उपटल्याबरोबर नाक कापल्यासारखे त्याला संताप आला. त्याने हाताचा विळखा आणखी घट्ट केला. एवढ्यात कल्याणाने आपल्या उजव्या मुष्ठीने हत्तीच्या गंडस्थळावर इतक्या जोराने प्रहार केला की त्यामुळे हत्तीच्या डोळ्यापुढे काजव्यांची एक मालिका चमकून गेली. ची ची करीत हत्ती जमिनीवर कोसळला आणि त्याचा उन्मत्तपणाही कमी झाला. सज्जन हो, नित्य सूर्यनमस्कार आणि कडकडीत ब्रह्मचर्याच्या पालनामुळे कल्याणाच्या अंगी शारीरिक बल प्राप्त झाले होते आणि अनन्यसाधारण गुरुभक्तीमुळे त्याची मानसिक उन्नती होऊन परमश्रेष्ठ पदाच्या प्राप्तीची योग्यता त्यास आली होती. पुढे आहे मधुकराला मृत्यूपासून सोडवले. समर्थ गावोगावी संचार करीत असताना त्यांना एक दाम्पत्य भेटले आणि त्यांनी आपला मुलगा समर्थांच्या चरणी वाहिला. या मुलाचे नाव होते मधुकर. वर्ण गोरा, सरळ नाक, बोलण्याची लकब, धीटपणा या सर्व गुणांमुळे हा मुलगा अत्यंत तरतरीत दिसत असे. समर्थांनी एक वार या मुलाकडे दृष्टिक्षेप केला आणि हा आपल्या संप्रदायात घेण्यास योग्य आहे असे वाटून त्याला दीक्षा दिली. आपल्या संचारामध्ये ते मधुकराला आपल्याबरोबर नेऊ लागले. एके दिवशी हिंडता हिंडता ते एका खेडेगावात आले. गावात कुणाचीच ओळख नव्हती. शेवटी त्यांनी मारुतीरायाचे मंदिर गाठले. राहण्यासाठी जागा साफसूफ करून घेतली आणि ते आपल्या आसनावर बसले. दुपारची वेळ झाली होती. सूर्य माध्यावर आला होता. आता यापुढे कोरान्न भिक्षा मागून आणायची आणि स्वयंपाक करायचा म्हणजे बराच उशीर होणार होता. तेव्हा समर्थांनी मधुकराला माधुकरी मागून आणण्यास सांगितले. मधुकर कधीही समर्थांच्या आज्ञेबाहेर जात नसे. त्याने थाळीजोळी घेतली आणि तो माधुकरीसाठी गेला. गावच्या चावडीजवळून जाता जाता काही चावडी बहाद्दरांनी या मुलाला पाहिले आणि जवळ बोलावून तू कोण, कुठून आलास वगैरे प्रश्न विचारले. मधुकरानेही त्यांची धिटाईने उत्तरं दिली. एवढ्यात एक गृहस्थ म्हणाले, मधुकरा, तुला आम्ही माधुकरी घातली असती, पण तू फार उशिरा आलास. आम्हा सर्वांची जेवणे झाली आहेत. आज माधुकरीची पद्धत बंद होत चालली आहे, पण मध्यंतरीच्या काळात काही श्रीमंत गृहस्थांकडे माधुकरीसाठी मुले गेली म्हणजे त्यांना जेवणे व्हायची आहेत किंवा जेवण झाली आहेत असे बोर्ड बघावे लागत असत. तोच नमुना या ठिकाणी घडून आला. शेवटी एका गृहस्थाने सांगितले की आमच्या गावात उशिरात उशिरा जेवणारे एकच गृहस्थ आहेत आणि ते म्हणजे आमचे जोशीबुवा.
मोठे धनिक आणि उदार आहेत. तेथे गेलास तर तुला 10 घरची माधुकरी एकाच घरी मिळेल, तेव्हा तू तिथे जा. हे ऐकून मधुकराला अत्यंत आनंद झाला. आधीच बरेच अंतर चालून आल्यामुळे त्याचे पाय दुखायला लागले होते. तेव्हा आता माधुकरीला दुसरीकडे हिंडत बसायला नको असा विचार करून मधुकराने जोशीबुवांचे घर गाठले. अंगणात उभे राहून त्याने समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही नुपेक्षी कदा रामदासाभिमानी हा श्लोक म्हणून जय जय रघुवीर समर्थाची गर्जना केली. जोशीबुवा बाहेर आले. त्यांनी मुलाकडे एक वार नजर टाकली आणि काय उर्मट मुलगा आहे हो हा, असे पुटपुटत ते बाहेर आले. मधुकराजवळ येऊन त्यांनी त्याला विचारले, मुला, तू फार शहाणा दिसतोस, आत्ता कुठला श्लोक म्हणालास? मधुकराला त्यांच्या बोलण्यातली खोच समजली नाही. त्याने तो श्लोक पुन्हा म्हणून दाखवला. शास्त्रीबुवा म्हणाले, मुला, या श्लोकाचा अर्थ तरी समजतो का? मधुकराने उत्तर दिले, महाराज, यात अर्थ न समजण्यासारखे काहीच नाही, अगदी सरळ अर्थ आहे. समर्थांच्या सेवकाकडे वाकड्या दृष्टीने पाहण्याची या सर्व भूमंडळाच्या ठिकाणी कोणालाही प्राज्ञा नाही आणि ज्याच्या लीलांचे वर्णन अखिल त्रैलोक्य करते तो माझा राम दासाबद्दल अभिमान धारण करणारा असून दासाची कधीच उपेक्षा करीत नाही. जोशीबुवांचा पारा चढला. आपल्या सेवकाकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कुणाचीही प्राज्ञा नाही अशी घमेंड मारणारा कोण आहे हे एकदा मला पाहिलेच पाहिजे. पण थांब जरा, आत ये असे म्हणून जोशीबुवांनी मधुकराला ओसरीवर नेले. त्याची जन्मवेळ टिपून घेतली, पत्रिका तयार केली आणि त्यांनी त्याला सांगितले की मुला, उद्या माध्यानीला तुझा मृत्यू आहे, उद्या तू मरणार आहेस. तेव्हा मृत्यूच्या तावडीतून जर तुझ्या समर्थाने तुला सोडवले तर परवाच्या दिवशी तू माधुकरीला ये, मी माधुकरी घालीन. हे ऐकल्याबरोबर आधीच थकलेला मधुकर गलित गात्र झाला. त्याचे पाय लटपटू लागले. त्यांनी कशीबशी 2-4 घरे हिंडून माधुकरी आणली आणि समर्थांपुढे ठेवली. समर्थांनी मधुकराला जवळ बोलावले आणि म्हणाले, मधुकरा, फारच थकलेला दिसत आहेस, बैस. असे म्हणून त्याच्या पाठीवरून हात फिरवल्याबरोबर मधुकर ओक्साबोक्षी रडू लागला. समर्थ म्हणाले, मधुकरा, तुला काय झाले ते सांग तरी. कुणी मारले का तुला, की कुणी काही बोलले? मधुकर म्हणाला, महाराज, मारले असते तरी पत्करले असते, पण मला माझ्या मरणाची भीती वाटत आहे. आज जोशीबुवांनी माझे भविष्य वर्तवले आणि उद्या दुपारी माध्यानीला तू नक्की मरणार आहेस असे सांगितल्यापासून माझ्या मनाला धसका बसला आहे. महाराज, मरणापूर्वी आईबाप तरी भेटावेत अशी इच्छा आहे, पण ते कसे जमणार? आमच्या गावचा प्रवास म्हणजे 4 दिवस तरी लागणार. आता काय करू महाराज? पहा, मला थंडी वाजू लागली आहे, अंग कडक झाल्यासारखे वाटत आहे.
समर्थांनी मधुकराच्या अंगाला हात लावला तेव्हा त्यांना चटकाच बसला. समर्थांनी मधुकराची शय्या घातली. मधुकराला त्या शय्येवर झोपवले आणि ज्याच्या चरणरजाचे अखिल पृथ्वी पुनीत व्हावी अशा समर्थांनी मधुकराचे पाय चेपायला सुरुवात केली. मधुकराचा ताप वाढत होता. थोड्याच वेळात मधुकराचा मनावरचा ताबा उडू लागला. तो बेशुद्ध झाला आणि त्यातच त्याची बडबड सुरू झाली. आई, बाबा, कसे हो भेटणार तुम्ही मला? मी जाणार, मी देवाघरी जाणार, मला बोलावणे आले आहे. आई, तू का रडतेस? बाबा, तुम्ही का रडता? माझ्या समर्थांनी नाही मला मारले, ते फार चांगले आहेत. आई, तू इथे नाहीस म्हणून त्यांनीच माझे अंथरूण घातले, त्यांनीच माझे पाय चेपले. आई, त्यांना बोल लावू नका. ते पहा, ते पहा, यमाचे दूत आले. नाही, मी येणार नाही, असे म्हणून तो दचकून उठत असे. डोळे उघडून पाही तो समर्थांची प्रेममय मूर्ती समोर दिसे. सर्व रात्र निघून गेली. शनिवार उजाडला. समर्थांनी पाणी तापवले आणि समर्थ त्याला म्हणाले, मधुकरा, आज शनिवार आहे, आज स्नान करायला पाहिजे. मधुकर म्हणाला, महाराज, माझ्या अंगात बसायची सुद्धा ताकद नाही, स्नान कसे करू? आणि त्यातून आज मी जाणार, मरणार. समर्थ म्हणाले, मरायचं आहे तर पारोशाने कशाला मरतोस? आंघोळ करून तरी मर. आणि तुझ्या अंगात शक्ती नाही तेव्हा मी तुला मांडीवर घेऊन स्नान घालतो, मग तर झाले. असे म्हणून समर्थांनी मधुकराला उचलून एका सपाट धोंड्यावर बसवले. त्याचे सर्व शरीर लटपटत आहे असे पाहून त्यांनी मधुकराला आपल्या मांडीवर बसवले आणि स्नान घालायला सुरुवात केली. ज्या समर्थांच्या चरणाच्या तीर्थाने अखिल ब्रह्मांडांची दुःखे दूर व्हावीत त्या समर्थांनी मधुकराच्या अंगावरून पडणारे तीर्थ आपल्या अंगावर घेतले. ही खरी शिष्यप्रीती. उभयतांच्या आंघोळी झाल्यानंतर समर्थांनी खिचडा तयार केला आणि मधुकराला जेवायला बोलवले. तो म्हणाला, महाराज, मला मरायला घटका दोन घटकाच अवधी राहिलेला आहे, आता जेवायचे तरी कशाला? समर्थ म्हणाले, मरायचे तर उपाशी पोटाने तरी कशाला मरतोस? भरपूर खा आणि मग मर. मधुकर अंथरुणावर बसला आणि त्याने दोन घास खाल्ले. समर्थांचे भोजन झाले. येथपर्यंत माध्यानीचा सुमार झाला. समर्थ मधुकराजवळ आले आणि मधुकराला म्हणाले, मधुकरा, काल रात्री तुझ्या बडबडण्यामुळे मला झोपच आली नाही, मी जरा पडतो. मधुकर म्हणाला, महाराज, आता एकदा माझा देह पडला म्हणजे मग पडा. समर्थ म्हणाले, ते काही नाही, मी थोडा वेळ झोप घेणार आहे. तू जरा पाय चेपीत बैस आणि कुणीही तुला बोलावले तरी माझ्या अंगावरची घोंगडी सोडून जाऊ नकोस. असे सांगून समर्थ घोरू लागले. मधुकर पाय चेपीत होता. एवढ्यात 10-5 काळेक भिन्न पुरुष दरवाजापाशी आले आणि त्यांनी मधुकराला बाहेर बोलवले.
मधुकर म्हणाला, मी माझ्या गुरुमाऊलींची सेवा करीत आहे, मी उठणार नाही. दूत खवळले आणि त्याला म्हणाले, बऱ्या बोलाने आलास तर ठीक, नाहीतर खेचून आणू. एवढे ऐकून मधुकर म्हणाला, इतक्या दमदाटीने काम होणार नाही. असा दम द्यायला तुम्ही कोण एवढे लागून गेला आहात? दूत म्हणाले, आमचा प्रताप तुला माहीत नाही असे दिसते. आम्ही यमाचे दूत आहोत. आमची आज्ञा आहे, ताबडतोब बाहेर ये. मधुकराला समर्थांचा आधार होता. त्याने ताडकन उत्तर दिले, तुम्ही काय वाटेल ते करा, मी बाहेर येणार नाही. आणि तुम्हीच काय, पण तुमचा मालक साक्षात यम जरी इथे आला तरी सुद्धा मी जागचा हलणार नाही. हे ऐकून दूतांनी पाश टाकले. पण आश्चर्य असे की दूतांचे पाश जेमतेम घोंगडीपर्यंत येत असत आणि तेथूनच परत फिरत. शेवटी यमदूत आपापसात म्हणाले की या विष्णू भक्ताला इथून न्यायचे काम महाकठीण आहे. यमाजी भास्करांच्या आज्ञेप्रमाणे या विष्णू भक्तांना न्यावे तर वाटेत विष्णू लोकांमध्ये न भूतो न भविष्यती असा मार खायला लागतो. आता आपले सामर्थ्य चालत नाही, तेव्हा खाशा स्वारींनाच हे वृत्त सांगावे असे म्हणून यमदूत निघून गेले. मधुकराला वाटले बहुतेक या घोंगडीत काहीतरी जादू भरली आहे, म्हणून त्याने बहुतेक सर्व घोंगडी आपल्या भोवती लपेटून घेतली आणि थोडेसे टोक समर्थांच्या अंगावर ठेवले. काही वेळाने एक भव्य आकृती दाराजवळ दिसली. बरोबर रेडा आहे, हातात पाश आहेत. अशा थाटात यमाची स्वारी दाराशी आली आणि आपल्या करड्या आवाजाने त्याने मधुकराला हाक मारली. मधुकराने उत्तर दिले, तुम्हास मी 56 वेळा सांगितले की मी इथून हलणार नाही, मी बाहेर येणार नाही, तरी तुम्ही मला पुन्हा पुन्हा बाहेर यायला सांगता. तुम्हाला काहीच कसे वाटत नाही? यम म्हणाला, पोरा, नीट विचार करून बोल. मघाशी आले होते ते माझे दूत होते, आता मी प्रत्यक्ष यम तुझ्यासमोर आला आहे, मुकाट्याने बाहेर ये. मधुकर म्हणाला, प्रथम दूतांकडून काम होईना म्हणून जरी तुम्ही इथे आला असला तरी लक्षात ठेवा, तुम्हीच नव्हे तर साक्षात तुमचा बाप जरी मला बाहेर बोलावू लागला तरी मी बाहेर येणार नाही. हे उत्तर ऐकून यम संतापला. त्याने आपले पाश टाकले, पण पूर्वीप्रमाणेच पाश घोंगडीपर्यंत येऊन पुन्हा परत गेले. पाशाचे सामर्थ्य चालत नाही म्हणून आपल्याला स्वतःला आत जाऊन मधुकराचे प्राण घेता येत नाहीत असे पाहून हातपाय आपटीत यम निघून गेला. थोड्या वेळाने समर्थ उठले आणि त्यांनी मधुकराला विचारले, काय मधुकरा, अजून तू इथेच आहेस? मला काही भलतेच वाटले. मधुकराने सर्व हकीकत निवेदन केली आणि तो म्हणाला, महाराज, या घोंगडीने आज मला वाचवले आहे. समर्थ म्हणाले, काही हरकत नाही. आता उद्या ज्या जोशीबुवांनी तुझा मरणकाल तुला सांगितला होता त्यांच्या घरी जाऊन माधुकरी आण.
मधुकर म्हणाला, महाराज मी जाईन, पण वाटेत पुन्हा यमदूत उपटले तर काय करू? समर्थ म्हणाले, अरे मरणाची वेळ टळली आहे, आता का काळजी करतोस? मधुकर म्हणाला, मी जातो, पण तेवढी घोंगडी मजजवळ द्या. दुसऱ्या दिवशी समर्थांनी मधुकराच्या समाधानासाठी त्याला घोंगडी दिली आणि मधुकर जोशीबुवांच्या घरी माधुकरी मागायला गेला. पुन्हा पूर्वीचा श्लोक ऐकल्याबरोबर जोशीबुवा बाहेर आले आणि म्हणाले, काय रे, तू अजून इथेच आहेस वाटते? मधुकर म्हणाला, होय महाराज, आपल्या आशीर्वादे करून मी अद्याप इथेच आहे. जोशीबुवांनी पुन्हा गणित मांडले, याचा मरणकाळ अगदी बिनचूक होता, मग असे कसे घडले? तेव्हा मधुकराने सर्व हकीकत सांगितल्यावर जोशीबुवा म्हणाले, एकूण तुझा समर्थ बराच बलवान दिसतो हां, एकदा दर्शनाला आलेच पाहिजे. मधुकर म्हणाले, एकदा का आत्ताच चला की. असे म्हणून त्याने जोशीबुवांना मारुतीच्या देवळात आणले. मधुकर म्हणाला, महाराज बरं का, ज्यांनी मला माझी मरणाची घटका बरोबर सांगितली ते शास्त्रीबुवा आपल्या दर्शनाला आले आहेत. शास्त्रीबुवांनी समर्थांना नमस्कार केला. समर्थ म्हणाले, या शास्त्रीबुवा बसा, काय उद्योगधंदा चालू आहे? जोशीबुवा म्हणाले, महाराज ज्योतिष बघणे हा माझा धंदा नाही, आपल्या आवडीने पाहतो एवढेच. समर्थ म्हणाले, चांगला आवडीचा धंदा आहे हा. लोकांचे मरणकाळ बघायचे, ते सांगायचे आणि त्यांच्या दुःखावर आपण आनंद मानायचा, हाच ज्योतिषशास्त्राचा हेतू आहे वाटते. लोकांना आपले आयुष्य किती उरले आहे हे समजावे, निर्वानिरव करायला सवड सापडावी आणि उर्वरित आयुष्य भगवत सेवेत घालवता यावे म्हणून योग्य रीतीने भविष्य सांगायचे हे सोडून जो येईल त्याचा मरणकाळ आणि तोही अगदी बिनचूक सांगायचा, यासारखा मूर्खपणा नाही. शास्त्रीबुवा, शास्त्राबद्दल आणि तुमच्याबद्दल योग्य आदर ठेवून मी तुम्हाला सांगतो की नसते धंदे करण्यापेक्षा केवळ रामनामाचा जप केलात तरी तुम्ही मोठी पदवी मिळवाल, श्रेष्ठ व्हाल. समर्थांचे उपदेशपर शब्द ऐकून शास्त्रीबुवांना पश्चाताप झाला आणि पुन्हा असे कृत्य करणार नाही अशी त्यांनी शपथ घेतली. रामरायाचा जय जयकार झाला आणि मधुकराने श्लोक म्हणायला सुरुवात केली, समर्थाची या सेवका वक्रपा आहे. पुढे आहे माहुलीच्या ठाणेदारास वठणीवर आणले, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.